हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे म्हणजेच रविवार. तर आज आम्ही बनवणार आहोत Fride Rice आणि ह्यांना माझ्या हातचा Fride Rice खूप आवडायला लागला असं मला वाटतंय, कारण मी अगोदर 2 वेळा बनवला होता, पहिल्यांदा ट्राय केला होता पण छान झाला होता. मग तेव्हापासून हे ह्यांना सारखं आवडायला लागलं आहे, म्हणून हे म्हणजे आज रविवार आहे तर बनव, बाहेर कुठं जायला नको, म्हणून मग आज आम्ही घरी Fride Rice बनवणार आहे. आणि बाहेरच्या खाण्यापेक्षा ना घरी आपण आपल्या हाताने बनवलेला एकदम स्वच्छ आणि आपल्याला पाहिजे तसा बनवता येतो, स्पायसी किंवा कमी स्पायसी लहान मुलांना खाण्यासारखा, म्हणून मी आज घरीच बनवते Fride Rice. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला नक्की आवडेल. किंवा बाहेरचं आणून खाण्यापेक्षा आपलं घरगुती बनवलेलं कधी पण चांगलंच. तर इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, जसं की आपण बिर्याणीसाठी ठेवतो ना तसंच करायचं आहे. फक्त त्यामध्ये 1 चमचा तेल आणि मीठ घातलेलं आहे आणि हे धुतलेलं बिर्याणीचं तांदूळ मी वापरलेलं आहे, दुसरं कोणतंच नाही, जे घरी होतं ना तेच वापरले बिर्याणीचं तांदूळ आणि अजून थोडेसे आणले होते. त्याच्यानंतर इथं बोनलेस चिकन घ्यायचं आहे आपल्याला आणि ते बोनलेस चिकन आपण दुकानामधून बारीक बारीक छोटे छोटे पीस आणू शकतो किंवा जरी त्यांनी नाही दिले ना तर आपण घरी बारीक बारीक कट करायचे, जेणेकरून ते पटकन फ्राय होतील. तर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे हे आणि ह्याच्यामध्ये ना जिरे पावडर, धना पावडर, काळी मिरे पावडर, मीठ, लाल तिखट आणि एक अंडं घालायचे आणि कॉर्नफ्लॉवर घालायचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर एवढं सगळे पावडर घालण्यापेक्षा मी म्हटलं माझ्याकडे चिकन 65च्या पुड्या होत्या, मग त्याच म्हटलं मिक्स करूया, म्हणून मी ते 2 पॅकेट मिक्स केले. जर तुमच्याकडे हे सगळ्या पावडर अवेलेबल असतील तर तुम्ही त्या घातल्या तरी म्हणजे बेस्टच आहे, कारण मागच्या वेळेला जेव्हा मी हा Fride Rice बनवला होता ना त्यावेळेला त्या सगळ्या पावडर घातल्या होत्या, धनेपूड, जिरेपूड, मिरेपूड, मीठ, तिखट आणि एक अंडा आणि कॉर्नफ्लॉवर हे सगळं मी टाकलं होतं. तर आत्ता माझ्याकडे आहे अवेलेबल म्हणून मग मी चिकन 65च्याच 2 पुड्या मिक्स केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक अंडं टाकायचं आहे. तर इथं आपल्याला बिर्याणीपेक्षा थोडा कमी तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, एवढा पण नाही शिजवायचा. बिर्याणीला जेवढा आपण शिजवतो ना त्यापेक्षा थोडासा अजून कमी शिजवला तरी चालेल, कारण फ्राईड राईसचं तुम्हाला माहितीच असेल राईस कसा असतो तो बाहेरचा, तर त्याच्यापेक्षा आपल्याला कमी शिजवायचे. आणि ह्या चिकनला काही मॅरिनेशनची गरज नसते, मॅरिनेट करायची, डायरेक्ट म्हणजे तळून घ्यायचं आपलं चिकन आपण. मग मी दुसऱ्या साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि इथं माझा भात करून झालेला आहे, तर मी तो आता चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तर एवढं मोठं पातेलं उचलणं म्हणजे रिस्की आहे पकडणी, मग तरीसुद्धा मी इथं केलेलं आहे. पण तुम्ही कापडाने वगैरे धरा, कारण माझं किचन बेसिंग एकदम जवळजवळच आहे, जास्त लांब नाही आहे, म्हणून मी इथं पटकन घेतलेलं आहे करून. आणि यातलं सगळं पाणी काढलं ना मीठ निघून जातं, त्याच्यामुळे टाकताना तुम्ही भरपूर मीठ टाका यामध्ये. तर इथं आपला हा भात तयार झालेला आहे. इथं मी ठेवलं आहे त्या चाळणीमध्ये काढून आणि पूर्ण पाणी नितळायचं आहे आपल्याला आणि कमी शिजवायचं आहे. जर कमी शिजवलं ना तरच हा चांगला लागणार आहे Fride Rice, जास्त शिजवला तर चांगला नाही लागत. तर इथं आपलं कडक तेल तापून झालं आहे आणि ह्यांचं चाललंय, बघताय तुम्ही, दिसतच असेल तुम्हाला यांचं काय चाललंय ते. त्याच्यानंतर मी इथं चिकन थोडं जास्त आणलं होतं, जेणेकरून मुलांना चिकन, युगला चिकन 65 खूप आवडतं आणि सावीलासुद्धा, म्हणून मग मी त्यांच्यासाठी थोडं जास्त घेतलं होतं. आणि इथं मी हे फास्ट मग कडक तेलामध्ये इथं तळून घेतलेलं आहे. आणि हे मोबाईल होल्डरचं मी घेतलं होतं, ते काय असतं ते स्टँड, पण त्याचा मला कमी आणि मुलांना खेळायला जास्त त्याचा उपयोग झाला आहे. मला जास्त उपयोगच झालेला नाही आहे त्याचा, कारण ते कसं जरी ठेवलं ना तरी ते असं जे दिसतंय ना आता तुम्हाला, ते तसं दिसतच नव्हतं. तर हे मी इथं चमच्याचं स्टँड आहे ना माझं, त्याच्यावरती मी हे ठेवलेलं आहे. पण हे खूप रिस्की होतं, कारण मला खूप भीती वाटायची मोबाईलचं पडन आणि डिस्प्ले वगैरे जाईल, म्हणून मी खाली एक कापड टाकलं होतं, जेणेकरून पडला ना तरी मोबाईल त्याच्यावरती पडेल, फरशीवर नाही पडणार. कारण 2 वेळा मी मोबाईलला डिस्प्ले टाकलेला आहे, त्याच्यामुळं मला आता खूप टेन्शन येतं ह्या मोबाईलचं. त्यामुळं असं काही करू नका, तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसं करा. कारण मला कॅमेरा ठेवण्याचाच खूप जास्त प्रॉब्लेम आहे, कारण प्रॉपर दिसत नाही आणि आता हे प्रॉपर दिसतंय इथं, तर मला ही टेक्निक सापडली आहे. बघू आता हे किती वेळा होतं आहे माझ्याकडून ते. तर इथं मी चिकन फटाफट सगळं तळून घेतलेलं आहे बोलणंच, आणि एकदम कडक तेलामध्ये आपल्याला हे तळायचं आहे. इथं मी कोणताही रंग वगैरे टाकला नाही, तुम्हाला जे म्हणलं की चिकन 65 आहे ना तेच मसाला पुढे टाकायची. आणि ह्यासाठी ज्या भाज्या लागणार आहेत ते आहे कांद्याची पात, ढोबळी मिरची, गाजर, अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची, एवढ्या आपल्याला इथं भाज्या लागणार आहेत. आणि जो कांद्याच्या पातीचा कांदा असतो ना ते मी 2-3 कांदे घेतलेले आहेत. आणि जास्त स्पायसी नाही करायचं, कारण तुमची मुलं जर तिखट खात नसतील ना तर तुम्ही कमी क्वांटिटी घ्या. आणि इथं आमच्याकडं कोणताही पदार्थ केला ना तर तो आम्ही शेजारी 2-3 घरात तरी वाटतच असतो, त्याच्यामुळे मी इथं जास्त घेतलेली आहे क्वांटिटी. आणि इथं सावीचं चाललं होतं चिकन 65 खायचं करत करत, कारण तिला चिकन खूप जास्त आवडतं. आणि इतकी लुडबुड लुडबुड करत होती ना, शेवटी तिनं करायचं तेच केलं. इथं ना पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं नसेल तर तिनं पूर्ण जो उपासाचा चिवडा असतो ना तो पूर्ण पालथा केला होता, अख्खं किचन गच्च भरलं होतं आणि असं चाललं होतं सगळीकडे पसरवायचं ते. त्याच्यानंतर इथं 3 अंडे मी टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये वरती मीठ आणि काळी मिरी पावडर टाकलेली आहे. ते आपल्याला फेटून घ्यायचं आहे चांगलं, कारण मी आता अंड्याची पोळी वगैरे एक्स्ट्राचं वरून करून टाकणार नाही आहे, हेच आपल्याला डायरेक्ट मिक्स करायचं आहे चिकनमध्ये, फ्राईड राईसमध्ये. तर इथं मी हे चांगलं फेटून घेतलेलं आहे एकदम मंद आचेवरती. आणि ज्यामध्ये चिकन मी तळलं होतं ना त्याच कढईमध्ये मी हे करून घेतलं आहे तेल काढून. आणि हेच तेल आपल्याला राईससाठी पण यूज करायचं आहे, रियूज करायचं आहे, कारण त्याचा वास येतो, मग ते नॉनव्हेजसाठीच आपल्याला वापरावं लागतं, म्हणून मी इथं तेच ऑइल यूज केलेलं आहे. तर इथं आपलं अंड्याचं बनवून झालेलं आहे चांगलं. जास्त पण ह्याला म्हणजे हे करायचं नाही आहे, कमी ह्याच्यामध्येच काढायचं आहे, जास्त तापवायचं नाही आहे, हे लगेच काढून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला दिसलं ना की आता हे पूर्ण बनलेलं आहे की आपण लगेचच हे काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर मी पलीकडच्या गॅसवरती पातेलं तापवायला ठेवलेलं आहे. थोडंसं मोठंच घेतलं आहे, कारण जेणेकरून म्हणजे हलवायला सोपं पडेल. आता मी हे काढून घेतले आणि पातेलं ठेवलं. मग तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा अद्रक लसूणची पेस्ट घातली, हिरवी मिरची घातली आणि सगळ्या भाज्या टाकून त्याला एक छान वाफ येऊन दिले. म्हणजे जास्त नाही शिजवायचं, फक्त ताट झाकलेलं आहे आणि त्याला छान वाफ आली ना की मग आपल्याला त्याच्यानंतर बाकीच्या काही गोष्टी टाकायच्या त्या तुम्ही बघा पुढे. ह्याला आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे चमच्यानेच, म्हणजे हाताने वगैरे नाही करायचं आपल्याला, बारीक असं म्हणजे खाताना पण असे मोठे मोठे गोळे नाहीत लागले पाहिजे.
तर बाहेरच्यापेक्षा घरचं बनवलेलं जेवण कधी पण चांगलंच असतं, म्हणून मग घरी राडा होतो, पसारा होतो, पण घरचं छान वाटतं. आणि बाहेर जाऊन खाऊन यायचं ते पण भांड्यांचा राडा नसतो, पण हे असं लहान मुलांसाठी बरं पडतं घरी बनवायला. तर बघा मग तुम्ही कंटिन्यू एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की माझे 1K subscriber complete झालेले आहेत, पण वॉच टाईम अजून कंप्लीट झालेला नाही आहे. तर आपल्याला सगळ्यात जास्त गरज आता वॉच टाईमची आहे. लवकरात लवकर आपला वॉच टाईम कंप्लीट व्हायला पाहिजे, तरच आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तर इथं मी तेलामध्ये छान अशा भाज्या सगळ्या परतून घेतलेल्या आहेत आणि त्याला एक वाफ द्यायची आहे आपल्याला भाज्यांना छानपैकी. आणि तर कॅमेरा धरण्याचा खूप जास्तीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यात सावीची मध्ये लुडबुड होतच असते, तिला बघत बघतच हे आपल्याला शूट करावं लागतं, त्यामुळेच आपल्या ब्लॉग यायला खूप साऱ्या अडचणी येतात, जसं की मी तुम्हाला काल म्हणलं होतं. आणि इथं मग मी छान अशा भाज्या परतून घेतलेल्या आहेत. मग भाज्या परतल्या ना त्याच्यावरती आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ टाका, कारण आपण जे अंड्याचं केलं होतं ना त्यामध्ये पण मीठ असतं, चिकनमध्ये पण मीठ असतं आणि आपण भात शिजवलं तर त्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये मीठ टाकू शकता. त्याच्यानंतर इथं आपल्याला काळे मिरे पावडर टाकायची, जिरे पावडर टाकायची आणि धना पावडर नव्हती म्हणून मग मी धना पावडर नाही टाकलेली. त्याच्यानंतर मग आपल्याला राईस टाकून घ्यायचा आहे सगळा ह्यामध्ये. आणि राईस टाकल्याच्या नंतरूनच आपल्याला अंड्याचं आणि चिकनचं पीस टाकायचे आहेत आपल्याला. आणि मग छान असं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला रेड चिली सॉस टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण ऑलरेडी ढोबळी मिरची आणि हिरवी मिरची, सॉरी हिरवी मिरची आपण टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते तिखट होणारच आहे. पण जर तुम्हाला जास्त स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही रेड चिली सॉस टाकू शकता. मी इथं टाकलेला नाही आहे, कारण मुलांसाठी मी इथं टाकला नाही, फक्त सोया सॉस टाकलेला आहे, रेड चिली सॉस टाकलेला नाही आणि ग्रीन चिली सॉस पण टाकलेला नाही, हिरवी मिरची आहे त्याच्यामुळं. त्याच्यानंतर मी इथं हे राईस टाकून छान असं हलवून घेतलेलं आहे, परतून घेतले आणि पुढे तुम्ही बघा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये ही रेसिपी शेअर करायला सुद्धा विसरू नका. नक्की ट्राय करा एकदा घरी. भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये.